अहमदाबादमध्ये गुरुवारी म्हणजेच 12 तारखेला दुपारच्या सुमारास एअर इंडियाच्या विमानाचा जो अपघात झाला त्या अपघातानं संपूर्ण देशाला हादरून टाकलं. या दुर्दैवी अपघातात विमानातील 12 क्रू मेंबर्स, 241 प्रवासी आणि ज्या हॉस्टेलवर हे विमान पडलं त्या हॉस्टेलमधील काही लोक असे सगळे मिळून जवळपास 265 जणांना आपला जीव गमवावा लागला. आता राष्ट्रीय सुरक्षा रक्षकांनी म्हणजेच NSGच्या कमांडोंनी अपघात झाला त्या ठिकाणावरून त्या विमानाचा ब्लॅक बॉक्स शोधून काढलेला आहे. त्यामुळं आता विमान अपघाताचं नेमकं खरं कारण काय होतं याचं उत्तर मिळणार आहे. विमान अपघात झाला की एका अति महत्त्वाच्या गोष्टीचा शोध सर्वात अगोदर घेतला जातो आणि तो म्हणजे विमानाचा ब्लॅक बॉक्स. नेमका हा ब्लॅक बॉक्स काय असतो आणि क्रॅश झालेल्या म्हणजेच ॲक्सिडेंट झालेल्या विमानाची सगळी कारणं तो कशी काय सांगतो, त्या ब्लॅक बॉक्समध्ये नेमकं काय असतं, हेच तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. ब्लॅक बॉक्स याच्या नावात जरी ब्लॅक म्हणजे काळं असं असलं तरी त्याचा रंग काळा नसतो, त्याचा रंग नारंगी असतो, पण त्याला म्हणताना ब्लॅक बॉक्स असं म्हणतात. खरं तर विमानाचा ब्लॅक बॉक्स जो असतो त्याचा रंग हा नारंगी दिलेला असतो, कारण त्या विमानाचा अपघात झाल्यानंतर तो त्या ढिगाऱ्यामध्ये अगदी सहज आणि पटकन दिसू शकेल, कारण नारंगी रंग हा नजरेत लगेच भरतो किंवा सहज लक्षात येतो म्हणून. आणि तो विमानाच्या सगळ्यात मजबूत भागात बसवला जातो, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा विमानाचा अपघात झाला किंवा कसलाही अपघात जरी झाला तरी ब्लॅक बॉक्स हा सुरक्षित राहायला पाहिजे किंवा सुरक्षित राहू शकेल. ब्लॅक बॉक्स दोन भागांमध्ये विभागलेला असतो. याचा पहिला भाग म्हणजे CVR, याचा फुल फॉर्म होतो की कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. हा CVR कॉकपिटमध्ये पायलट आणि को पायलट यांच्यातील संभाषण, तसंच वॉर्निंग देणारे सिग्नल किंवा अलाराम, त्याचप्रमाणे कॉकपिटमधील इतर कोणते जे काही छोटे मोठे आवाज, ते आवाज सगळे तो रेकॉर्ड करत असतो. म्हणजेच अपघात होण्यापूर्वी पायलट काय बोलत होते, कोणता सिग्नल आला होता का किंवा अलाराम वाजला होता की अलारामच वाजला नव्हता, या सगळ्या गोष्टी त्यात रेकॉर्ड केल्या जातात. दुसरा असतो FDR म्हणजेच फ्लाईट डेटा रेकॉर्डर. याचं काम विमानाचा टेक्निकल डाटा गोळा करणं असतं, जसं की विमान किती हाईटवर होतं, त्याचा स्पीड किती होता, विमानाची कोणती सिस्टीम बंद पडली होती का किंवा कोणती सिस्टीम काम करायचं अचानकपणे थांबवलं किंवा सिस्टीममध्ये काही बिघाड झाला का, ही सगळी टेक्निकल माहिती त्यात साठवली जाते. जेव्हा विमान अपघात होऊन खाली पडतं तेव्हा तपास यंत्रणांसाठी सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे ब्लॅक बॉक्स शोधणं.
अजून एक वैशिष्ट्य म्हणजे असं की विमान पाण्यात जर पडलं तर ते ट्रॅक करण्यासाठी हा ब्लॅक बॉक्स 30 दिवस सिग्नल पाठवत असतो. ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर टेक्निकल एक्सपर्ट जे असतात ते टेक्निकल एक्सपर्ट कम्प्युटर सिस्टमच्या मदतीनं त्यात रेकॉर्ड झालेले ऑडिओ आणि डेटा सगळा चेक करतात. पायलटचं संभाषण, अचानक वाजलेला सायरन किंवा अलाराम, तसंच सिग्नल किंवा इंजिनमध्ये काही बिघाड झाला होता का, इतर टेक्निकल बिघाड, या सगळ्यांचं रेकॉर्ड हे ब्लॅक बॉक्समध्ये सेव्ह झालेलं असतं. हे रेकॉर्ड वाचून अपघात कशामुळे झाला होता, टेक्निकल बिघाड, हवामान किंवा पायलटची चूक, ह्या सगळ्या गोष्टी त्यावरून कळून येतात. विमान अपघाताच्या तपासामध्ये ब्लॅक बॉक्सची भूमिका ही खूप महत्त्वाची मानली जाते किंवा असते. त्याच्या मदतीनं केवळ कारणच कळत नाही तर भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी सेफ्टीच्या ज्या SOP असतात त्या देखील सुधारल्या जात असतात. बऱ्याचदा विमान कंपन्यांना या सगळ्या SOP या डाटाच्या आधारे आवश्यक ते बदल किंवा आवश्यक त्या SOP तयार करावे लागतात. ब्लॅक बॉक्स हे एक सामान्य उपकरण दिसत असलं तरी अपघात कितीही भयानक असला तरी तो त्या अपघाताची संपूर्ण कहाणी सांगू शकतो. अहमदाबादमध्ये अपघात झालेल्या विमानाचा ब्लॅक बॉक्स हा आता सापडलेला आहे. त्यामुळं आता खात्री आहे की लवकरच या भीषण अपघाताची खरं सत्य काय होतं ते उघड होईल. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.